बघू शकता करेक्ट शाळेच्या समोर असो आपण, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा केरवडे तर्फ माणगाव, जिल्हा सिंधुदुर्ग. बाहेर किती मस्त लिहिलेला बघू शकता, ज्ञानासाठी आत या, सेवेसाठी बाहेर जा. काय नाही, असंच
व्हिडिओ बनवले. ओके ओके ओके, त्या पाठीमागे पण बघा, आजूबाजूला बघा.
युट्यूब चॅनल आहे आमचा. हा, तेच बघू शकता आपल्याला सर पण इकडे भेटलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर, भेटून मस्त वाटलं तुम्हाला.
अरे वा, thank you. माझे विद्यार्थी माझे विद्यार्थी नाही.
नाव कसं सर तुमचं? अं, नाही, आम्ही दुसऱ्या गावचे आहोत, म्हणजे जवळच्या गावचे. हा, माझे आपल्यासोबत सर आहेत आणि आपण आता बघणार आहोत संगणक कक्ष.
पारसेकर.
आणि आम्ही जेव्हा आठवीमध्ये गेलो तेव्हापासून आम्हाला संगणकीय ज्ञान द्यायला सुरुवात केली शाळेमध्ये. आणि एवढ्यात बघू शकता सातवीपर्यंत शाळा आहे. आणि सर सर्वच मुलांना हे करता काय
इयत्ता चौथी ते सातवी, चौथी ते.
चौथीपासून? कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी बरेच दिवस झालेला की आपण गाव फिरायचा स्टार्ट केलेलो, तर स्टॉपच झालेलं, एकच गाव आपण कंप्लीट केलेलो. आणि आजपासून आपण परत एकदा स्टार्ट करतो जर्नी. असा नाही की विसरलेले, चतुर्थी होती, परत प्रमोशनांची कामं वगैरे होती, तो सगळा असा हँडल होईना होता, पाऊस पण जास्त पडा होतो, त्यामुळे सगळा अडकान रवलेला. तर आता काय नाही, आजपासून परत एकदा स्टार्ट करतो. आणि आपण आज कुठचं गाव करतो, तर आपण आज केरवडे गावात जातो आणि त्याच्यानंतर मग त्याच्या बाजूबाजूचे गाव असं ते पण कंप्लीट करूया. सो आता वेळ नको काढूया, दुपारचो टाईम असा खरं तर बाहेर बघू शकताय असं वातावरण आहे. आणि सध्या दोन तीन दिवस दुपारनंतरच पाऊस पडता, पण आजच पाऊस नाही आहे आणि भराक पण नाही अजिबात, नको पडाले. आपला गाव एक कंप्लीट होईल, म्हणजे काय काय बघूक मिळतं बघूया. मंदिर तर आपण करतलोच, कुठचा मंदिर तर तिकडे गेल्यानंतर तुमका बघूक मिळतला. आणि जर लोकल तुम्ही असलात तिकडनं तर नक्की ब्लॉग शेअर मात्र करा. सो जाऊया, बाहेर पडूया, वेळ नको काढूया, चला.
ओंकार तर गाडी रेडी करताच जाऊ बाहेर पडलो आता. तर आणि सकाळी काय झालेला, मी गेलेलो आहे डॉक्टरांकडे आणि सलाईन लावल्यामुळे आमका उशीर झालो आणि सबस्क्रायबर भेटा गेलेले घराकडे, साळगावात नाही ना सोनू.
हो.
आणि त्यांच्याने बघा खाऊक पण आणल्याने. तर असं झालं त्यांका माका भेटायचा होता तर मी घरात नाही. आणि हे बघा वार
वारंग
वार हम्म.
साळगावचे ना, साळगावचे वारंग म्हणून गेले ते.
सोनार साखळीचे.
तर त्यांचे मनापासून आभार. म्हणजे ते असे जेव्हा सबस्क्रायबर भेटाक येतात तेव्हा खूप असं बरं वाटतं आणि त्यांका नाही भेटाक मिळाला तर तो पण चुरचूर लागता. तर दवाखान्यात असल्यामुळे भेटाक मिळाक नाही. तर आता जातात, बघूया काय काय दाखवतात.
चला, गाडी आपली रेडी झालेली आहे. बाकी सगळा हेल्मेटसाठी रोज कमेंट असतात, हेल्मेट पण सेटअप आपलो मागतोच. चला, खूप दिवसांनी आता बाहेर पडतो. हॅलो जा लूज लायला मध्ये.
स्टँड वाकडा आता.
महत्वाचं काम केलं आपण, मोबाईल हेल्मेटला कनेक्ट केलेलो असा. आणि आता इकडच्या रस्त्याची थोडीशी मजा घ्यावा. आपण आता केरवडे गावात एंटर करतलो आणि सध्या स्थितीत दोन हजार चोवीस मध्ये केरवड्याचा रोड कसो हा तो बघा, स्वतःच्या डोळ्यांनीच तुमका आता कळतलो. केरवडे तिट्यावरती असो आपण करेक्ट. ओके, फायनली आपण केरवडे गावामध्ये एंटर केलो. आणि एवढ्यात तर रोड मस्त आहे एकदम, फक्त एकच झाडी जरा जास्त असत रोडवरती, बघू शकता तुमका वरती बघितल्यानंतर कळत असताला. इकडे नॉर्मल गोष्ट हा. पण बस व्यवस्थित जाता आरामात. एवढीच विषय की रोड अरुंद असा रोजच्या सारखं, दोन बस एका टाइमला डायरेक्ट पास होऊ शकणार नाही. जाऊचा थांबाचा थांबाचा का जाऊचा? ओके, बाबूचा फ्रेंड पण इल्लेलो असा. ओके, बघ विचार काय करता. तो फोर व्हीलरच घेऊन इलो हा. बघूया काय करता, नाही तर आपल्यासोबत घेऊन जाऊया. मळेवाडी बोर्ड लागलेलो आहे इकडे, केरवडी तर्फे माणगाव मळेवाडी. मस्त बांबूची झाडं असत ती बघा. कंपाऊंड आहे कोणाचं तरी. बुलेट झाली मरे, बुलेट झाली आमच्या गाडीची. आता आम्ही ट्रिपल सीट असो आणि जवळ जाऊचं असं, लांब जाऊचं नाही हा. एकदम त्या मंदिराच्या आपण एकदम जवळ असो. मध्यंतरी इकडे रोड खराब होतो, पण ह्यो रोड आता चांगलो केला नाही थोडं तरी. या साईडला अजून फक्त खराब असं थोडं, पण बाईकने जाताना एवढा काय वाटणार नाही. रिक्षा वगैरे ज्या टाइमला भाड्या घे तेव्हा जरा प्रॉब्लेम अजून पण होऊ शकते या रोडला. मोठ्या गाड्यांका एवढा काय नाही.
ओके, त्याच्यात मगर <laughs> पाणी तळा कसा ना, तळी, छोटी तळी. मंदिर कामासाठी संपर्क. हा हा, कोणाक मंदिर बांधून घेवचा असला तर. होय मा,
कुठं नाही यार.
नाही नाही, मंदिर कामासाठी संपर्क म्हणजे मंदिराचं काम असलं तर संपर्क करा. ओके.
करू नको फक्त.
<laughs> आम्ही इलो लोकांचे गुरा सोडतो टाइम झालेलो असा, ढोरा सोडतो. ओके, मंदिर पण इल्लेला, मंदिराच्या पण जवळ इलो एकदम. गाडी खाली घेऊ. ओके, पण मंदिराकडे येऊन पोहोचलो. फायनली आपण मंदिराकडे येऊन पोहोचलो. गाडी आपली तिकडे लावलेली आहे, तुम्ही बघू शकता तुम्ही. आणि या साईडला मंदिर आणि आपल्यासोबत अजून एक बाबूचा फ्रेंड असा, मगाशी बघितलं तुम्ही, तेजस पारसेकर. आणि ह्यो याच गावात राहतो आणि याच्यासोबतच आपण आज मंदिर बघतो. आणि अजून पण मंदिर असत आजूबाजूक, सगळी मंदिरं आपल्याला फिरवतोला. तर चला जाऊया याच्यासोबत आणि मंदिर बघूया मस्त. तुमका दाखवतो प्रयत्न करते. या साईडने मेन एंट्रन्स असा मंदिराचो, श्रीदेव जगन्नाथ मंदिर. आणि वरती बघू शकताय मस्त ओम असा पेटता का रात्री तुझो.
हो, लाईटिंग आतमध्ये
ओके, आणि मंदिराचं काम हल्लीच झालेलं असा है ना, दोन तीन वर्ष झाली.
नवीन उद्घाटन घातलेलं आहे.
हे बघा, श्रीदेव जगन्नाथ पुनःप्रतिष्ठापन सोहळा रविवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी संपन्न झाला. सगळ्यात पहिला बाहेरचा तुमका सांगते. गेल्यानंतर या साईड बघू शकता मोठी दीपमाळी असा आणि सुंदर काम केलेलं असं दीपमाळीचा. आणि या साईडला तुळस. वेळ नको काढूया, आतमध्ये एंटर करूया. चला, मंदिराचं काम तुम्ही बघू शकता, बारीक काम आणि एकदम मस्त असा. हेल्मेट आपला ठेवूया. शांत आणि थंडगार वाटतं. आणि बघू शकता सभा मंडप केवढा मोठा असा. जाऊया आतमध्ये दर्शन घेऊया. जाऊया.
दर्शन तर घेतलं, इकडे बघू शकताय सुंदर गणेश मूर्ती आहे. आणि खरं तर काम कंप्लीट झाल्यानंतर मी पण इकडे येऊ नाही होते आतमध्ये, पहिल्यांदाच येते आता. त्या साईडला पाषाण वगैरे असेल. पूजा वगैरे कोण करतात त्याची? भटजी असतात का? काम एकदम ॲडव्हान्स केलेलं आहे ना. असं स्टोरेज सामान ठेवण्यासाठी आहे ना, बघू शकता वेगळीच संकल्पना असा या साईडला.
हो, दोन्ही साईड,
आणि सीडी सुद्धा बघू शकताय,
दोन्ही साईड.
हे बघा, दोन्ही साईडला सीडी असते. हे पण युनिक असं काम झाल्यानंतर बघू शकताय जागा वाचवण्यासाठी हा केलेला असा. आणि बाकी कुठचं काम असलं तरी अडथळा पण होतो नाही याच्यामुळे. त्यामुळे बाहेर चला, बाहेर बाकीची मंदिर असेल ती पण बघून येऊया. गेलो आपण बाहेरच्या साईडला आणि मंदिराच्या आसपास तो एरिया असो असा. आणि आता इकडे साफसफाई चालू आहे. नवरात्र काय असता ना, कधीपासून चालू? उद्या आहे. मंदिर आहे. या साईडला बघू शकता जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. आणि इकडे पण बघू शकता या साईडला दीपमाळी आणि तुळस आहे. जाऊया आतमध्ये, एंटर करूया. हे बघा, हे सगळं जुना काम असा अगोदरचा. श्रीदेव लिंगेश्वर प्रसन्न काय नाही आतमध्ये जाऊ. बघू शकता वरती पालखी वगैरे सुद्धा दिसतं आपल्याला आणि ती पण एकदम जुन्या पद्धतीची असा. हे बघा, खांब आणि हाईट पण थोडी छोटी आहे. हे बघा, हे रिपी वगैरे. आणि करेक्ट याच मंदिराच्या बाजूक तुम्ही बघू शकता अजून एक मंदिर असा. सगळ्यात पहिला आपण तिकडे एंटर केलो आणि आता या साईडला जातो, श्री पावनाई रवळनाथ मंदिर. दर्शन तर आपण घेतलं, तुम्ही सुद्धा घेतलात. आणि मगाशी आपण जुनी पालखी बघितलो, तो या साईडला नवीन पालखी आहे, बघू शकते बघा, श्री देव जगन्नाथ प्रसन्न. या साईडला मस्त पेंटिंग केलेले असतात आणि हाती पेंटिंग केलेले असतात हे बघा. तिकडे विष्णूंचे अवतार दाखवलेले असतात हे बघा. या साईडला हे बघा मत्स्य अवतार आणि हे बघा संपूर्ण अवतार इकडे असतात. आणि खांब बघू शकताय. तर मंडळी ह्या होता गावातील मुख्य देवस्थान श्रीदेव जगन्नाथ मंदिर केरवडे. आपलं दर्शन तर घेऊन झालेलं आता आणि बघूया आता जो आपला खय खय फिरवता आपल्या याच्यासोबत आता फिरायचा गावातील अजून काय दाखवता आपणास. आपण घेतलो थम्सअप, इकडे दुकान होता पाठीमागे आणि बाबू येता गाडी घेऊन पाठीमागे ना. शाळा दाखवते, मस्त शाळेचं काम केलेलं आहे, एक नंबर सुंदर. करेक्ट माझ्या या साईडला शाळा, शाळेकडे एंटर करूया. आणि बरा झाला लगेच आपणाक लगतच भेटली शाळा. बघू शकताय करेक्ट शाळेच्या समोर असो आपण, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा केरवडे तर्फ माणगाव, जिल्हा सिंधुदुर्ग. बाहेर किती मस्त लिहिलेला बघू शकता, ज्ञानासाठी आत या, सेवेसाठी बाहेर जा. जाऊया आतमध्ये आणि बघूया शाळा कशी असा. एंटर केल्यानंतरच बघू शकता इकडे बाग वगैरे. आपण शाळेत असताना लहानपणी बागेत वगैरे काम केलं तर सगळ्यांका अनुभव असा, आमकाच असा नाही. आणि किती सुंदर ठेवल्यानी आहे बघा, स्वच्छ टापटीप. या साईडला बघू शकता लॉन वगैरे. मी तर प्रत्यक्ष आता मराठी शाळेकडे लॉन पहिल्यांदा बघतोय, आतापर्यंत तर बघू नाही. नमस्कार सर. काय नाही असंच
ओके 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 बरोबर ना, त्या पाठीमागे पण बघा, आजूबाजूला बघा.
युट्यूब चॅनल आहे आमचा. हा तेच बघू शकता, आपल्याला सर पण इकडे भेटलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर, भेटून मस्त वाटलं तुम्हाला.
अरे वा, thank you. माझे विद्यार्थी माझे विद्यार्थी
नाव कसं सर तुमचं? नाही, आम्ही दुसऱ्या गावचे आहोत, म्हणजे जवळच्या
नाही, माझे विद्यार्थी
अरे
गावचे.
मी माझे विद्यार्थी पारसेकर.
हा माझे.
पारसेकर, श्रेयस पारसेकर.
भाऊ भाऊ
अरे वा, बरं वाटलं.
तुमचं नाव कसं सर?
गवस.
गवस.
हो, संजय गवस.
ओके. किती वर्ष आली इकडे शाळेत?
सहा वर्ष.
सहा वर्ष. मस्त आहे शाळा, एकदम मेंटेन पण सुंदर करून ठेवली. आणि जसं की आल्यानंतरच बोललो,
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये आपली शाळा आता तालुक्यात प्रथम क्रमांक आहे.
हो खूप मोठी गोष्ट आहे, बघू शकताय.
गेल्या वर्षी द्वितीय क्रमांक होता. I S O मानांकन आहे. छानपैकी लोकांनी सहकार्य केलं, ग्रामस्थांनी, माजी विद्यार्थ्यांनी सगळ्या सहकार्य केलं, त्यामुळे छानपैकी ही शाळा झाली तयार आता.
खूप सुंदर वाटते, म्हणजे आल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि मुलांना असंच एन्व्हायरमेंट लागते, बघू शकताय, एकदम सुंदर.
बरोबर.
आणि बाकी तुम्हाला शाळा आता दाखवतोच, आपण फिरणार आहोत या साईडने, बघू शकताय. जाऊया या. बघितल्यानंतर एक वेगळाच अनुभव तुम्ही बघू शकताय. आपण आता आपल्या मालवणीवरती येऊया. तो बघू शकताय किती सुंदर, आणि आतमध्ये पण तुमका दाखवते. आता सरांची परमिशन आपल्याला मिळालेलीच असा. सुविचार वगैरे प्रत्येक ठिकठिकाणी एकदम सुंदर आहे बघा. मयूरासन, पर्वतासन. आतमध्ये एंटर करूया.
कावळं दगड टाकतात ही गोष्ट असं.
पाणी नाही पण.
तो पाणी त्याच्यासून
स्ट्रॉंग भारीच करून टाकलेली शाळा. मी ती पहिल्यांदाच बघतोय अशी शाळा.
हम्म.
माका वाटतं अडपंचक्रोशी हीच वाटतं जास्तीत दिसता आमका.
त्यांच्यावर म्हणजे काहीतरी ह्याच्यात काहीतरी तालुक्यात पहिली
तालुक्यात आता पहिली गेली. या साईडला नकाशा वगैरे, आणि खाली बघू शकताय, खाली टाईल्स असत.
पारसेकर.
वरांड्यात असावं आपण आता.
ट्रेन दाखवतो ते मला दाखव, ट्रेनचा आहे दाखवला
श्री छत्रपती शिवाजी महाराज. इकडे पण पाठीमागे सुद्धा खूप मोठा एरिया असा, मुलांना खेळण्यासाठी वगैरे एरिया लागतो, तर बघू शकता इकडे खो खोसाठी वगैरे पोल वगैरे केलेले असत.
ना. मुलांकडनं भाजी बिजी ह्या करून घेतात म्हणजे.
परसबाग,
हा
ते बघ.
परसबाग ते पण स्पर्धा असतात. आपण एक शाळेला सुद्धा भेट देतलो, ज्या मुलांचो आपल्या महाराष्ट्र राज्यात तिसरो क्रमांक येलेलो होता शाळेचो परसबागमध्ये. लवकरच तुमच्यापर्यंत व्हिडिओ येतलो. हे बघा इकडे आता तयारी वगैरे चालू असतात मुलांची, काम वगैरे चालू आहे. तिकडे शोषखड्डे वगैरे तुम्ही बघू शकता, सगळा दिसता. सुक्या कचऱ्यासाठी इकडे गेलेलं असं. आणि हे बाथरूम वगैरे असत. प्लस तुम्ही बघू शकता चेंजिंग रूम सुद्धा असं. आणि माका वाटणार नाही जवळपासच्या शाळेत मी काही बघितलंय.
लहान बाथरूमचं काम चालू आहे ते पाठी.
त्या साईडला पण काम चालू आहे. हे कार्यक्रमांसाठी स्टेज आहे काय?
हम्म हो.
कार्यक्रमांसाठी एक सुंदर शाळा अनुभव मिळाली आज.
व्हिडिओ बनवते.
आपल्यासोबत सर आहेत आणि आपण आता बघणार आहोत संगणक कक्ष. आणि आम्ही जेव्हा आठवीमध्ये गेलो तेव्हापासून आम्हाला संगणकीय ज्ञान द्यायला सुरुवात केली शाळेमध्ये. आणि एवढ्यात बघू शकता सातवीपर्यंत शाळा आहे. आणि सर सर्वच मुलांना हे करता काय
इयत्ता चौथी ते सातवी, चौथी ते
चौथीपासून? ओके, चौथीपासून पुढे आतमध्ये एंटर करूया.
संगणक कक्ष हे तिन्ही ग्रामस्थांनी दिलेले आहे, डोनेट केलेले आहेत.
ओके,
आणि इयत्ता चौथीपासून आठवड्याचं हे सप्ताह वेळापत्रक आहे.
हां हा बघू शकता टाइम टेबल इकडे नियोजन करून ठेवलेलं आहे मुलांसाठी.
वेळापत्रक
आणि आल्यापासून आम्ही बघतो जिकडे तिकडे तुम्हाला इकडे असं वॉल पेंटिंग दिसत आहेत, जेणेकरून मुलांचं जास्तीत जास्त त्या गोष्टींकडे लक्ष होतं. आणि एखादी गोष्ट आपण जास्त वेळ जेव्हा बघतो तेव्हा ती लगेच आपल्याला रिअलाइज होते किंवा आपल्या डोक्यात पटकन बसते. ती एक चांगली गोष्ट सगळीकडे बघू शकते. हे बघा
गेल्या वर्षी ग्लोबलच्या माध्यमातून, ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून दहा दिवस इथे संगणकाचं प्रशिक्षण झालेलं होतं. आता पुढच्या महिन्यात आहे दिवाळीनंतर.
प्रशिक्षण. ओके,
आणि विशेष म्हणजे लोकांनी बांधलेली ही इमारत आहे.
हां हां हां,
लोकांच्या लोकसहभागातून ही केलेली आहे, म्हणजे ग्रामस्थांच्या सगळ्या ह्याच्यामधून ही केलेली आहे.
ग्रामस्थ. हो,
ही एक इमारत होती, ही इमारत होती, मधला पॅसेज तसाच होता.
हां
तुम्ही होता त्यावेळी कदाचित त्यावेळी हा पॅसेज असाच होता, रिकामा होता पूर्ण पॅसेज.
हो, असं होता.
आणि नंतर मग ही आता लोकांनी हे केली, सुरुवात केली इथल्या युवा मंडळाने पन्नास हजार रुपये देणगी देऊन, आणि त्याच्यानंतर आता देणगी वाढत गेली.
हां
त्यामुळे आम्ही काय झालं अनायासे गेल्या वर्षी आमचा अमृत महोत्सव डिसेंबरमध्ये झाला, जानेवारीमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान आलं.
हां हां,
त्याच्यामुळे आम्ही तालुक्यात बसणारच होते, आम्हाला माहीत होतं. दोन नंबर बसला, यावर्षी एक नंबर बसला.
सुंदर. आणि इकडे पण बघू शकते बघा, हे प्रयोगशाळेचं नियोजन केलंय काय बघू शकते.
हो, प्रयोगशाळेचं नियोजन आहे.
ज्या गोष्टी आपण चौथीच्या नंतर वगैरे हे करतोय ना, हो तेवढ्यापासूनच तुम्ही बघू शकता इकडे शाळा.
हो, चौथीच्या नंतर त्यांना हाताळायला वगैरे द्यावं, आतापासून जर दिलं पाहिजे त्यांना, ते त्यांना काय आहे हे समजतं.
हा तेच, हा ओके. मुलांना अगोदरच माहिती मिळते आणि पहिल्यापेक्षा मुलं जेव्हा पुढे जाऊन अभ्यासक्रमात अनुभव होतील तेव्हा अजून ऍक्टिव्ह होतील.
होय, बरोबर आहे.
नक्कीच. शाळा तर बघितलं, गुरुजींका पण भेटलं, मस्त वाटलं गुरुजींका भेटान. आणि लोकांचं सहकार्य खूप असा, अशा गोष्टींसाठी सहकार्य होयाच, त्याशिवाय अशी सुंदर शाळा घडायची नाही, ही एक मोठी गोष्ट आहे, उदाहरण घेण्यासारखी असा आपल्या पंचक्रोशीत. आणि आता आपण पुढच्या प्रवासात जाऊया, बघूया पुढे काय दाखवता. सुंदर सुंदर गोष्टी दाखवल्या, शाळेतले जुने सगळे आठवणी ताजे झाले आमचे आणि याचे पण झाले.
हो.
चला.
पण आता येऊन पोहोचलो सोनार साखळीचा प्रसिद्ध पूल. इकडे या साईडला साळगाव गाव असा, जो की आपण नंतर करतलो. आणि या साईडला केरोळ्यावरनं इकडे आता दोन गावांका जोडणाऱ्या पूल असा. आणि पहिले आम्ही इकडे यायचो खालना, इकडे गाडी घालून अशी तिकडनं त्या साईडला बाहेर पडायचो. वनभोजन वगैरे आमच्या तुळसुली हायस्कूलचा इकडे व्हायचा. हे देवाचं झाड हा, हे बघा.
हम्म हा मोठं देवाचं झाड आहे.
आणि बहुतांशी फुलांकडे ना अशी मोठी झाडं मिळतात आणि देवस्थानात असतात आमच्या इकडे जास्तीत जास्त. हे बघू शकता खाली तुळस असा एक
तुळशीचं लग्न वगैरे पहिला आधी इकडे येऊन लावतात आमच्या इथे.
हैस.
हम्म गाव त्याच्याशिवाय वाडी चालू करत नाही.
ओके. आणि काय म्हणते तुमका हीच लागता नदी,
हा आहे.
हीच नदी अशी पुढे पुढे खाली गेली असतील आमच्या इकडे, होय ना?
तुमच्याकडे ही डायरेक्ट मूळ ह्याच्यात माणकुलीतनं गेली.
काय उलटी गेली? हा, मग आमची आमच्याकच लागली नदी, मोठी नदी, मोठी ही मांडकुली, त्याच्यानंतर आमचा गाव असं असा.
हा तुमच्या नदीक लागतात हो. हम्म. आपल्या वनभोजन तिकडे व्हायचा.
वनभोजन या साईडला,
गणपती इकडे आमच्या इकडे व्हायचा. इकडनं
या साईडला गणपती विसर्जन.
हम्म.
आपण गावांबद्दल जेवढी माहिती मिळतात तेवढी कलेक्ट करतो प्रयत्न करतो. आपल्यासोबत आता ह्योच असा एकाच घेऊन फिरतो, याच गावातलो असा केरवडेमधलो. हो, जास्तीत जास्त माहिती तर मिळाली. एक म्हणजे मुख्य म्हणजे मंदिरा पोहोचवचा प्रयत्न असा, मंदिर जर तुमका दाखवलं. आता काय नाही, आता आपण निघतलो घराच्या दिशेन, कारण जवळपास बऱ्यापैकी फिरलो आम्ही. तो चला वे टू होम, घराक निघाय आता आणि भेटाय आता दुसऱ्या व्हिडिओत. चलो चला
बस.
चला.
भजी बिजी
काय चल चला जाऊया.
चल.
चल चल. आपण आता डायरेक्ट घराक, वे टू होम.